सध्याची स्पर्धा ही फुल मॅरेथॉन बेचाळीस किलोमीटरची असणार आहे अर्ध मॅरेथॉन ही एकवीस किलोमीटरची असणार आहे त्याबरोबरच दहा किलोमीटर पाच किलोमीटर तीन किलोमीटर दोन किलोमीटर आणि एक किलोमीटर तसेच दिव्यांग बंधूंसाठी देखील एक स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे तसेच पन्नास वर्षावरील आणि साठ वर्षावरील वृद्ध जे असतील यांच्याकरता देखील आपण मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे फुल मॅरेथॉनसाठी तीन लक्ष रुपये प्रथम येणाऱ्या मॅरेथॉन पटलं बक्षीस आहे तर साठी म्हणजे एकवीस किलोमीटरच्या मॅरेथॉन साठी दोन लक्ष रुपयाचं बक्षीस आहे आणि सर्व टोटल बघितले साधारणतः एकोणसाठ एक लक्ष रुपयांची आपण या ठिकाणी देणार आहोत त्याचप्रमाणे फुल आणि हाफ मॅरेथॉन यांचे ते जे विजेते त्यांचे जे प्रशिक्षक आहेत त्यांना देखील प्रत्येकी एकावन्न हजार रुपयाचं आपण बक्षीस आणि त्यांना देऊन त्यांचा सत्कार देखील आपण या ठिकाणी करणार आहोत कसा रूट असणार या रूट मध्ये नवीन विवा कॉलेज पासून सुरू होऊन आ, आ, फुल मॅरेथॉन ती वसईला आणि परत वसईवरून नवीन विवाह कॉलेज अशा पद्धतीने फुल मॅरेथॉन असणार आहे आणि अर्ध मॅरेथॉन ही वसईवरून निघून नवीन विवाह कॉलेजला संपणार आहे जी एकवीस किलोमीटरची असणार आहे वसई विरार महा महापालिका क्षेत्रातील सर्व नागरिकांना तसेच सर्व महाविद्यालयीन विद्यार्थी शाळकरी विद्यार्थी तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी पदाधिकारी यांना महापालिकेतर्फे आव्हान आहे की जास्तीत जास्त नागरिकांनी विद्यार्थ्यांनी पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा जेणेकरून शरीर स्वास्थ्याकरता मनस्वास्थ्य नीट राहण्याकरता देखील आपल्याला अशा स्पर्धांची आवश्यकता असते त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त आपल्या या स्पर्धेचा भाग घ्यावा आणि या स्पर्धेची शोभा वाढवावी असं माझे <laughs> या प्रसंगी सर्व नागरिकांना आव्हान असतात स्लोगन त्या टाळा आणि पर्यावरणाचं संतुलन हे आपले दोन्ही पहिल्यापासूनचे तेच आपले वृद्धवाक्य आहे